जुन्नर तालुक्यातील लक्ष लागलेला सावरगाव कुसूर गट, या कुसूर गटामध्ये चौरंगी लढत आहे. असं जरी असलं तरी टफ फाईट मात्र तीन जणांमध्ये होणार आहे. या गटातील विजयाची माळ कुणाच्या गळ्यामध्ये पडेल?
खऱ्या अर्थानं पहिल्यापासून आपण अ, कुसूर अ, सावरगाव हा गट पाहतोय. उमेदवार सगळे तुल्यबळ आहेत, परंतु प्रामुख्याने लढत होत असताना संतोष शेठ चव्हाण जे कुलस्वामीचे डायरेक्टर आहेत, बाजार समितीचे संचालक आहेत आणि बाजार समितीच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा जो आवाज आहे, बाजार समितीत जे काय अनागोंदी कारभार चालतो त्या कारभाराबद्दल त्यांनी उठवलेला आवाज आणि शेतकऱ्यांचा असलेला त्या सगळ्या गोष्टीला पाठिंबा, त्या अनुषंगानं संतोष चव्हाणांचं नाव अग्रक्रमाने पुढे आहे.
अ, या ठिकाणी पाहायला गेलं तर अ, जे ज्येष्ठ मंडळी आहे ते देखील सांगत आहेत की संस्कृतीचा जपा आणि वारसा जपणारं हे नेतृत्व आहे. अ, यांनी अ, संतोष चव्हाण यांनी अ, खूप काही कामं केलेली आहेत पद नसताना. अजून जर निवडून जर आले तर पद आल्यानंतर ते कामं करतील अशी ते आशा व्यक्त करत आहेत. कसं बघता याकडं?
आत्ता आपण जो प्रश्न विचारला आहे, खऱ्या अर्थानं लोक असतील किंवा चर्चा करणारी मंडळी असतील, विकास कामाबद्दल चर्चा करत असतात, परंतु विकास काम ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. विकास कामं होत असताना तुम्ही पाहिलं असेल, एक मी म्हणतोय म्हणून नाही, तर तुम्ही जर ग्राउंडला पाहिलं तर संतोष चव्हाण हे कुलस्वामीचे डायरेक्टर झाले, कुल संतोष चव्हाण हे बाजार समितीचे डायरेक्टर झाले, परंतु त्यांनी त्याचबरोबर शिवजन्मभूमीचे आमदार शिवभक्त शरददादा सोनवणे यांच्या माध्यमातून कोट्यावधी रुपयाची कामं ह्या कुसूर सावरगाव गटामध्ये केलेली आहेत. तसेच कुठलीही राजकीय पाश पार्श्वभूमी नसताना सुरुवातीच्या काळात कोरोना काळामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं किट वाटप असेल, त्याच्यानंतर औषधोपचार असेल किंवा अनेक जणांचे प्राण वाचवायचं काम संतोषदादा चव्हाण यांनी केलेलं आहे.
अ, या गटामध्ये अ, मशाल आणि राष्ट्रवादीची ही एकत्रित ताकद आहे. ही एकत्रित ताकद असल्यामुळं अ, जे संतोष चव्हाण आहेत ते शिवसेना यातून, तर हे कसं भेदणार?
मुळातच तुम्ही हा जो प्रश्न विचारला तो प्रामुख्याने योग्य आहे, कारण आपण सरासरी विचार करतो का दोन पक्ष एकत्र आले, तीन पक्ष एकत्र आले, ते सगळ्यांची ताकद निर्माण होईल. परंतु आपण प्रामुख्याने पाहिलंय, विधानसभा असो, झालेल्या नगरपालिका, पंचायत नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, ह्या नगरपालिकांचा सगळ्याचा अंदाज घेत असताना लोकांचा जो कल आहे पक्षप्रमुख म्हणून एकनाथभाई शिंदे महाराष्ट्राच्या लेवलला काम करतायत. अतिशय चांगल्या पद्धतीचं काम आहे. लोकांमध्ये उतरून लोकांच्या अडीअडचणी समस्या सोडवण्याचं एकनाथभाई काम करतायत आणि एकनाथभाईंना सपोर्टचं सहकारी म्हणून काम करणारं शरददादा हे नेतृत्व आहे आणि त्याच अनुषंगाने संतोषदादा शरददादांच्या खाली काम करतायत. मग तुम्ही सांगा का संतोषदादा काम करत असताना ही तिन्ही पक्ष काय एकत्र आले जाता? तर तिन्ही पक्ष केवळ सत्तेसाठी एकत्र आलेले आहेत. यांची मतमतांतर आहेत. पूर्वीच्या काळी आता थोड्याच दिवसामध्ये पाहिलं, जे आत्ता उमेदवार आहेत, मशालीचे जे उमेदवार आहेत हे राष्ट्रवादीच्या वाटेवरती होते. हे राष्ट्रवादीच्या वाटेवरती होते म्हणजे त्यांना काय करायचं तर त्यांना राजकारण करायचे. मग विद्यमान सदस्य असताना देखील, शिवसेनेचे विद्यमान सदस्य असताना ते जर मशालीच्या वाटेवर जात आहेत म्हणजे कुठंतरी तिथं कमकुवतपणा आहे. आज आपण पाहिलं खासदार अमोलजी कोल्हे असतील यांना त्यांच्या व्यस्त कार्यक्रमामुळं तुतारीचं चिन्ह तालुक्यामध्ये रुजवता आलेलं नाहीये. राहिला प्रश्न अतुल शेठ बेनके यांचा, घड्याळाचं जे काम आहे नगरपालिकेने नगरपालिकेमध्ये लोकांनी सपशेल नाकारलेलं आहे आणि एक वेगळ्या मानसिकतेमध्ये हे तिन्ही पक्ष गेलेले आहेत. आज तुम्ही पाहिलं शिवसेना मशाल पक्षाला, उद्धव साहेबांच्या पक्षाला तालुक्यामध्ये किमान तीन जागांची मागणी होती. मग आता तुम्ही सरासरी विचार केला तर आता किती जागा लढतोय मशाल पक्ष? तर केवळ एक जागा लढतोय. मग जर मित्र पक्षाला घेऊन जर चालायचं होतं तर मित्र पक्षाला उमेदवार दिले असते आणि ह्या तिन्ही जागा जर मशालीच्या चिन्हावरती यांनी लढवल्या असत्या तर निश्चितच शिवसेनेला म्हणजे मशाल पक्षाला देखील त्या ठिकाणी थोडासा उभारी मिळाली असती. परंतु ते तसं न करता सुरुवातीला गुलाब शेठची चर्चा करायची का ते राष्ट्रवादीमध्ये येणार आहे, तह असा करायचा का मशाल पक्ष संपला पाहिजे. इतर गटामध्ये जागा देत असताना उमेदवार कसा असतं, मित्र हा मित्राच्या सारखा असावा. पिंपळवंडी गटामध्ये ज्या वेळेला मंगेश अण्णा धनुष्यावरती आले, खोडद गटामध्ये बोरी खोडद गटामध्ये माऊली धनुष्यबाणावरती आले, त्यावेळेला मित्र पक्षाची जबाबदारी होती का त्या ठिकाणी असणारा उमेदवार त्यांचा तो मशालीच्या चिन्हावरती त्यांनी द्यायला पाहिजे होता. कारण ज्या वेळेला आपण मित्र पक्षाला संधी देतो म्हणतो, मित्र पक्षाला एकत्र घेतो असं म्हणतो, त्यावेळेला हे निश्चितच या ठिकाणी या तिन्ही जागेवरती विरोधाभास दिसतोय. म्हणून मी तुम्हाला सांगतो, जरी चिन्हावरती एकत्र आलेली ही मंडळी दिसली तरी मतदार आणि शिवसैनिक हा सुज्ञ आहे. शिवसैनिक हा धनुष्यबाणावरच मतदान करणार, जनता देखील धनुष्यबाणावर मतदान करणार आणि तालुक्याचं विकासात्मक जे भविष्य आहे ते उज्ज्वल करणार.
या सावरगाव कुसूर गटामध्ये आदिवासी बहुल देखील भाग आहेत. अ, या आदिवासी बहुल भागांसाठी शिवसेना पक्ष नवीन विकास कामे काय घेऊन येणार?
मुळातच आपण ह्या बाईटच्या माध्यमातून हा जो प्रश्न विचारलेला आहे, हा जो भाग आहे इथं आदिवासी प्रामुख्याने ठाकर समाजाचं जास्तीचं मतदान आहे. आदिवासी समाजामध्ये ठाकर समाज बहुल आहे, परंतु आजपर्यंत ठाकर समाजाला किंवा आदिवासी समाजाला म्हणावं असं प्रतिनिधित्व दिलेलं गेलं नाही आहे किंवा विकास कामाच्या निमित्तानं असा एखादा चेहरा हा पुढं आलेला नाही आहे का जेणेकरून आदिवासी समाजाचे जे काही प्रश्न असतील ते प्रश्न त्या त्या लेवलला मांडणं आणि त्याला पाठिंबा देऊन प्रामुख्याने ते सोडवणं, अशा चांगल्या पद्धतीच्या ज्या घटना घडायला पाहिजे त्या काय आजपर्यंत घडलेल्या नाही आहेत. तर ह्या निमित्तानं आमची देखील आमदार शरददादा सोनवणे यांच्याशी चर्चा झालेली आहे. आदिवासी समाजातले काही जे नेते आहेत त्यांना एकत्र बसून आम्ही त्यांना ही गोष्ट समजून सांगितलेली आहे. कारण आपण फिरताना पाहताय, तुम्ही सुद्धा पत्रकारिता करताय, आदिवासी भाग मग आपला तांबे पाडळीचा असू द्या किंवा आमचा सावरगाव कुसूरचा असू द्या, याच्यामध्ये विकासात्मक एक तफावत आहे की आदिवासी भाग प्रामुख्यानं शासनाचा निधी सुद्धा देखील राखीव असतो, परंतु विकास जसा म्हणावा पाहिजे असा ह्या भागामध्ये झालेला नाही. मग तो आरोग्य असू द्या, रस्ते असू द्या, वीज असू द्या किंवा वैयक्तिक लाभाच्या योजना असू द्या, ते चांगल्या पद्धतीनं लोकांपर्यंत पोहोचलेल्या नाही आहेत. आणि मग ते सगळे नेते मंडळी एकत्र करून आम्ही त्यांना ही गोष्ट समजून सांगितलेली आहे. कारण आपण पाहतो ह्या विभागामध्ये काही अंशी क्रिकेटच्या स्पर्धा भरवल्या जातात, परंतु क्रिकेटच्या स्पर्धामधून खेळाडू चांगले आहेत, परंतु खेळाडूला पुढं काय बेस मिळत नाहीये किंवा खेळ भरून करून काय त्यांचं पाठीमागं उदरनिर्वाह देखील चालत नाही. म्हणून ह्या भागातल्या ज्या काही समस्या आहेत आदिवासी बांधवांच्या, त्या समस्या सोडवायच्या इथून पुढच्या काळामध्ये आमदार शरददादा सोनवणे यांच्या माध्यमातून आम्ही निश्चितच प्रयत्न करू.
अ, येणाऱ्या काळामध्ये अ, या सावरगाव कुसूर गटातील जे काही लोक आहेत त्यांसाठी किंवा मतदार आहेत, या सावरगाव कुसूर गटामध्ये विकासाची प्रामुख्यानं काय कामं केली जाणार आणि रोजगाराच्या संधी कशा उपलब्ध करून देणार शिवसेना हा पक्ष?
मुळातच कुसूर सावरगाव हा जो गट आहे याला मीनाखोरं म्हटलं जातं आणि मीनाखोरं म्हटल्यानंतर ही संप्रदायाची भूमी आहे. मग कोंडाजी बाबा असतील, रामदास बाबा मनसुख असतील किंवा साधूबाबा वायकर असतील, अनेक मंडळी या ठिकाणी ह्या खोऱ्यामध्ये होऊन गेलेली आहेत आणि यांचं एक अधिष्ठान आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्राचं नव्हे तर जगाचं जे आराध्य दैवत आहे, छत्रपतींची जन्मभूमी आहे, कुसूर या ठिकाणी आहे, शिवनेरी किल्ला आहे.
आणि मग ह्या सगळ्या बाबी जर आपण पाहिल्या, मग त्यामध्ये धामणखेलचा खंडोबा असेल, वडदचा खंडोबा असेल, निमदरी निमदरी असेल रेणुका माता, त्यानंतर पारुंडे असेल किंवा कोंडाईबाबांचं जे गाव आहे, जे वैष्णोधाम आहे, हा सगळा भाग पर्यटनाच्या दृष्टिकोनातून सहज आपण जोडू शकतो. आणि ह्या भागात जर आपण रस्त्याचं जाळं विणलं तर त्या निमित्तानं लोकांना चांगल्या पद्धतीचा रोजगार या ठिकाणी उपलब्ध होईल. वडदसारखं धरण आहे आणि कुसूर हे गाव पाहिलं गेलं तर फुलांचं आगर आहे, विविध प्रकारची फुलं आहे. येणारा जो पर्यटक आहे तो निश्चितच या सगळ्या भागामध्ये एक दिवस थांबेल आणि छोट्या मोठ्या प्रमाणात, मी काय म्हणणार नाही काय तर एम I D C येईल वगैरे वगैरे काय होईल, जास्तीच्या गप्पा न मारता प्रॅक्टिकली ज्या गोष्टी आहेत ज्या आपण करू शकतो आणि ज्या सहज होण्यासारख्या आहेत अशा ह्या विभागाच्या विकासात्मक, मग पाण्याचा प्रश्न असो, आरोग्याचा प्रश्न असो, पर्यटनाचा प्रश्न असो, ह्या माध्यमातून लोकांना, शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीचा रोजगार उपलब्ध करून देणं आणि त्या पद्धतीनं घर बसल्या एखादी जर एखादं कुटुंब जर होमस्टे सारखा जर संकल्पना राबवली एखाद्या कुटुंबाने तर त्या ठिकाणी त्या महिलेला लोकांच्या बांधावर न जाता आपल्या घरी बसून चा हजार पाचशे रोज त्या ठिकाणी मिळू शकतो आणि चांगल्या पद्धतीचं तिचं उदरनिर्वाह होऊ शकतो. अशा आणि अनेक गोष्टी आहेत का आमदार शरददादांच्या माध्यमातून किंवा येणाऱ्या काळकाळामध्ये शिवसेनेच्या माध्यमातून हे सहज शक्य होतील.
हे होते आपल्या समवेत संतोष वाघ. आपण टाइम दिल्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.